नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज एक मी खूप छान व्हिडिओ घेऊन आलेली आहे. विषय आहे देवासमोर रडल्याने नक्की काय होते. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. देवासमोर रडल्यानंतर नक्की काय होतं याबाबत तुम्हाला काय माहिती आहे का? फार कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पाणवतात, आपोआपच डोळ्यातून पाणी वाहू लागते, हुंदके येतात, लोक रडतात, देवापुढे नतमस्तक होतात. अशी परिस्थिती तेव्हा येते जेव्हा संपूर्ण जग मोहमाया आहे हे आपल्याला समजतं. आपण ज्यांना आपल्या जवळचं समजतो समजत असतो, आपल्या प्राणाहूनही जे आपल्याला प्रिय होते, ज्यांच्यावर आपण जीवापाड प्रेम करत होतो, अशी आपल्या रक्ताची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात, म्हणजे आपण त्यांच्यावर जीव ओवाळून टाकला, तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात, आपल्याला दूर लोटतात, आपला द्वेष करतात, तेव्हा आपल्या लक्षात येतं की ज्यांच्यासाठी आपण हे कर जीवन खर्ची केले, ज्यांच्या सुखासाठी आपण झटलो, ते कधीच आपले नव्हते. आपला फक्त तो परमेश्वर आहे. मोहमायेच्या जाळ्यात आपण अडकलो गेलो आणि आपणच आपल्याला आपल्याच माऊलीला, आईला विसरलो, तिच्यापासून दूर गेलो. जेव्हा एखादी व्यक्ती देवासमोर रडते तेव्हा म्हणते की हे देवा, तुझ्याशिवाय मला कोणीच नाही. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नतमस्तक होऊन तुम्ही जेव्हा रडता तेव्हा तुमच्या तोंडातून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो. यावेळी कोणत्याही फसवणुकीची भावना तुमच्या मनामध्ये नसते, कारण हे शब्द थेट हृदयातून बाहेर पडलेले असतात. ज्या व्यक्तीला या सगळ्यांचा अनुभव येतो तोच व्यक्ती समोरच्या देवतेशी एकरूप होतो आणि त्या व्यक्तीला वाटतं की साक्षात देव आपल्याकडे आपल्या आईच्या रूपाने पाहत आहे. त्या व्यक्तीला असं वाटतं की देव त्याला म्हणत आहे की बाळा, रडू नकोस, तू माझाच आहेस, तू जे काही भोगत आहेस ते सर्व सहन कर, ही सर्व मोहमाया आहे, ही संपूर्ण दुनिया खोट्याची आहे, हे तुला समजले आहे, परंतु तू माझा आहेस, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तुझ्या मनामध्ये काही वाईट विचार सुरू असतील तर तू वाईट विचार करणं बंद कर. मित्रांनो, ही जाणीव फार कमी लोकांना होते आणि ज्यांना होते ते खरोखर नशीबवान असतात, कारण ते देवाशी एकरूप झालेले असतात. मित्रांनो, हा अनुभव जेव्हा एखाद्या व्यक्तीला येतो आणि ज्यावेळी तो व्यक्ती आपल्या माणसा मागणं देवापुढे मागतो त्यावेळीच त्या व्यक्तीची मागणी लगेच पूर्ण होत असते. तसेच जर तुम्ही दुःखात असाल तर देव तुमच्या नकळत तुम्हाला त्या दुःखातून हळूवार बाहेर येण्याचा मार्ग दाखवतो. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.